नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर ठळक बातम्यांवर.
टपाली मतदानापासून मतदार वंचित राहणार नाही याची काळजी घ्या, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आढावा बैठकीत दिल्या सूचना. महापालिकेच्या तिजोरीत दिवसभरात बेचाळीस लाख कर जमा. थकबाकीपोटी बुधवार पेठ येथील दोन गाळे केले सील. थकबाकीपोटी महापालिकेची कारवाई सुरू. महापालिकेच्या जन्म मृत्यू नोंद कार्यालयातील उपनिबंधक डॉक्टर वैशाली शिरशेट्टी यांना कारणे दाखवा नोटीस. कार्यालयीन वेळेत कार्यालयात अनुपस्थित राहिल्याप्रकरणी आयुक्तांची कारवाई. आणि जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी सुनील लक्ष्मीकांत अकोले दोन वर्षांकरिता तडीपार. पोलीस आयुक्तालयाने केली कारवाई.
बातमीपत्रात इथे वेळ झालीये सविस्तर बातम्यांची. टपाली मतदानापासून मतदार वंचित राहणार नाही याची काळजी घ्यावी अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या आहेत.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत सोलापूर माढा मतदारसंघातील एकही मतदार टपाली मतदानापासून वंचित राहणार नाही याबाबत सर्व निवडणूक अधिकारी व कर्मचारी यांनी काळजी घेऊन या प्रशिक्षणात अत्यंत सूक्ष्मपणे टपाली मतदान प्रक्रिया समजून घ्यावी असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. टपाली मतदान प्र पत्रिका प्रशिक्षण कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सर्व टपाली मतदान प्रक्रियेत नेमणूक करण्यात आलेले अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. त्यांना प्रशिक्षण देताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंह, सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, टपाली मतदान प्रक्रिया नोडल अधिकारी व सदरील सर्व प्रक्रियेत नियुक्त अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. टपाली मतदान प्रक्रिया कशी राबवण्यात यावी याबाबत नोडल अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर व फलटणचे प्रांताधिकारी सचिन ढोले यांनी याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी सदरील टपाली मतदान प्रक्रिया ही जे शासकीय कर्मचारी आहेत व इतरत्र कार्यरत आहेत, जे पंच्याऐंशी वर्षांपेक्षा जास्त वयाचे ज्येष्ठ नागरिक आहेत, कोविड बाधित असणारे नागरिक, दिव्यांग व्यक्ती व मतदानादिवशी अत्यावश्यक सेवेत असणार आहेत त्यांच्याकरता राबवण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. तसेच सदरील सेवा पाहिजे असल्यास पात्र मतदारांनी बारा डी अर्ज भरून निवडणुकीची अधिसूचना जाहीर केल्यानंतर पाच दिवसांच्या आत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात यावे हे आवश्यक आहे. सदरील अर्ज हे बी एल ओ व जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात येणार आहेत.
मतदानाच्या तीन दिवस अगोदर सदरील सेवेकरता केंद्र टपाली मतदान प्रक्रियेकरता कार्यान्वित असणार आहेत. त्यामुळे सर्व पात्र मतदान करणाऱ्या मतदारांनी या सेवेचा लाभ घेतला पाहिजे. यासाठी कार्यरत कर्मचारी यांनी प्रयत्न करण्याबाबत सूचनाही करण्यात आल्या.
महापालिकेच्या तिजोरीत दिवसभरात बेचाळीस लाख बेचाळीस हजार नऊशे एक्केचाळीस रुपये कर भरणा झाला आहे. थकबाकीपोटी दिवसभरात शहरात बुधवारपेठ येथील दोन गाळे सील करण्यात आले.
मिळकत करापोटी महापालिकेच्या तिजोरीत दिवसभरात बेचाळीस लाख बेचाळीस हजार नऊशे एक्केचाळीस रुपये करभरणा झाला आहे. थकबाकीपोटी दिवसभरात शहरात बुधवार पेठ येथील दोन गाळे सील करण्यात आले, तर विविध मिळकतींवरील पाच नळ तोडण्याची कारवाई करण्यात आली. महापालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकांच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी सील व नळबंद कारवाई मोहीम सुरू आहे. थकबाकी वसुली व नळतोडणी मोहीम यापुढेही सुरू राहणार आहे. महापालिकेच्या मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी गेल्या बावीस दिवसांपासून कारवाई वसुली मोहीम राबवण्यात येत आहे. शहरातील बुधवार पेठेतील दोन गाळे सील करण्यात आले. दिवसभरात विविध वसुली पथकांनी एकूण पंचवीस लाख ऐंशी हजार आठशे शहाण्णव रुपये वसुली केली. महापालिका करसंकलन केंद्र व इतर विविध प्रकारे गुरुवारी दिवसभरात बेचाळीस लाख बेचाळीस हजार नऊशे एक्केचाळीस रुपये मिळकत करभरणा महापालिका तिजोरीत जमा झाला. थकबाकीदारांनी कारवाई टाळण्यासाठी आपली मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.
कार्यालयीन वेळेत कार्यालयात अनुपस्थित राहिल्याप्रकरणी महापालिकेच्या जन्ममृत्यू नोंद कार्यालयातील उपनिबंधक डॉक्टर वैशाली शिरशेट्टी यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे.
कार्यालयीन वेळेत कार्यालयात अनुपस्थित राहिल्याप्रकरणी महापालिकेच्या जन्ममृत्यू नोंद कार्यालयातील उपनिबंधक डॉक्टर वैशाली शिरशेट्टी यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. दरम्यान यानंतर जन्ममृत्यू कार्यालयात नेहमीच सावळा गोंधळ सुरू असल्याच्या प्रतिक्रिया आणि त्या संदर्भातील तक्रारी महापालिकेच्या प्रशासनाकडे आल्या आहेत. महापालिकेच्या डफरीन हॉस्पिटल येथे जन्ममृत्यू नोंद कार्यालय आहे. या कार्यालयात ऑनलाईन दाखले मिळण्यासाठी अर्ज केल्यानंतर मुदतीत दाखले मिळत नसल्याची अनेकांची तक्रार आहे. याबरोबरच विविध कारणांनी अनेकांचे दाखले प्रलंबित ठेवण्यात आल्याची आणि वारंवार नागरिकांना दाखल्यासाठी कार्यालयात हेलपाटे मारावे लागत असल्याची ओरड देखील नेहमीच सुरू आहे. तक्रारीनंतरही महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून आणि प्रशासनाकडून दुर्लक्ष झाले आहे. अशातच शुक्रवारी कार्यालयीन वेळेत कार्यालयात जन्ममृत्यू नोंद उपनिबंधक आणि संबंधित कर्मचारी अनुपस्थित असल्याचे आढळून आल्यानंतर या संदर्भातील तक्रार थेट महापालिका प्रशासन आणि आयुक्तांपर्यंत पोहोचली. दुपारी अडीच वाजल्यापासून या कार्यालयीन उपनिबंधक डॉक्टर शिरशेट्टी या जेवायला गेल्याचे सांगण्यात आले. त्या दुपारी सव्वा चार वाजेपर्यंत कार्यालयात नसल्याची तक्रार भाजपचे माजी नगरसेवक अनंत जाधव आणि महापालिका आयुक्त आणि उपायुक्तांकडे केली.
कार्यालयीन वेळेत त्या हजर नसल्याने दाखल्यासंबंधी येणाऱ्या नागरिकांना तिथेच ताटकळत बसावे लागले. तर हा प्रकार नागरिकांना वेठीस धरण्याचा प्रकार असून या प्रकरणात गंभीर दखल घेऊन त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी करतानाच जाधव यांनी यासंदर्भात कार्यालयातील रजिस्टरमध्ये नोंदही केली. याबाबत नागरिकांमधून जोरदार ओरड सुरू होताच अखेर महापालिका आयुक्तांच्या आदेशानुसार डॉक्टर शिरशेट्टी यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. या प्रकरणात आता त्यांच्यावर कोणती कारवाई होणार याकडे लक्ष लागले आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यात आतापर्यंत एक हजार सातशे चौदा शस्त्रे जमा करण्यात आली आहेत.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सोलापूर शहर पोलीस आयुक्त कार्यालयात दोनशे सहा तर पोलीस अधीक्षक कार्यालयात एक हजार पाचशे आठ असे एकूण सतराशे चौदा शस्त्रे जमा झालेली आहेत, अशी माहिती जिल्हा निवडणूक प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.
समृद्ध इतिहास जाणून घेण्यासाठी मूर्तिशास्त्रामध्ये अधिक संशोधन व्हावे असे प्रतिपादन डॉक्टर देगलूरकर यांनी सोलापूर विद्यापीठात राष्ट्रीय परिषदेत केले.
पुरातन मूर्ती या खूप काही गोष्टी सांगून जातात, त्या अतिशय बोलक्या असतात. महाराष्ट्र आणि देशाचा समृद्ध इतिहास जाणून घेण्यासाठी या मूर्तींचे अभ्यास व संशोधन होणे अतिशय आवश्यक असल्याचे प्रतिपादन डेक्कन कॉलेज पुण्याचे माजी अध्यक्ष डॉक्टर जी बी देगलूरकर यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्रे संकुलातील प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्वशास्त्र विभागाच्या वतीने आयोजित महाराष्ट्र पुरातत्व आणि मूर्तिशास्त्र या विषयावरील राष्ट्रीय चर्चासत्राचे उद्घाटन डॉक्टर देगलूरकर यांच्या ऑनलाईन पद्धतीने हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे हे होते. यावेळी नांदेड येथील डॉक्टर अरविंद सोनटक्के, डॉक्टर प्रभाकर कोळेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून पुरातत्वशास्त्र विभागाच्या प्रमुख डॉक्टर माया पाटील यांनी पुरातत्वशास्त्र व मूर्तिशास्त्रामधून नवीन संशोधन पुढे यावे यासाठी राष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आल्याचे स्पष्ट केले. यावेळी doctor Rohit Phalgaonkar, doctor Shrikant Ganvir, doctor Shanta Gete यांनीही मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे यांनी केले तर आभार डॉक्टर ज्ञानेश्वरी हजारे यांनी मानले.
जबरी चोरी करणे यासारखे गुन्हे दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपी सुनील लक्ष्मीकांत अकोले याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता तडीपार करण्यात आले आहे.
मोटरसायकल चोरी, महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून जबरी चोरी करणे यांसारखे गुन्हे दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपी सुनील लक्ष्मीकांत अकोले वय तेहतीस याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आल्याचे पोलीस आयुक्तालयाने शुक्रवारी बावीस मार्च रोजी सांगितले. सन दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये मोटरसायकल चोरी करणे, महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून जबरी चोरी करणे यांसारखे अनेक गुन्हे सुनील लक्ष्मीकांत अकोले याच्याविरुद्ध दाखल आहेत. त्याच्याविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता.
सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक सातशे चौसष्ट दोन हजार चोवीस वीस मार्च अन्वये सुनील अकोले राहणार त्रेचाळीस new Sunil Nagar M I D C road Solapur या सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर स्वारगेट पुणे येथे सोडण्यात आले.
सोलापूर जिल्हा नियोजन समितीकडून पोलीस अधिकाऱ्यांना एकवीस दुचाकी चारचाकी वाहनांचे वितरण करण्यात आले.
जिल्हा नियोजन समिती सोलापूर यांच्या विशेष निधीतून पोलीस आयुक्तालय सोलापूर शहराकरता सहा मिनी बस, दहा महिंद्रा बुलेरो, एक महिंद्रा स्कॉर्पिओ, पाच हिरो मोटरसायकल अशी वाहने पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आली आहेत. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर येथे नवीन वाहनांचे उद्घाटन करण्यात आले. सदर वाहन सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन यांच्या ताब्यात देऊन एमटीओ मार्फत जनतेला लवकरात लवकर मदत उपलब्ध करून देण्याकरता संबंधित पोलीस विभागास वाहन वाटप करण्याबाबत आदेश केले. सदर कार्यक्रमावेळी पोलीस उपायुक्त मुख्यालय अजित बोऱ्हाडे, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन नियंत्रण कक्ष उबाळे, वरिष्ठ पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार उपस्थित होते.
सर्वसामान्यांच्या फ्रीजला करकंब बाजारपेठेत मोठी मागणी वाढली आहे.
होळी झाली की वाढणारा उकाडा आता मार्चच्या पहिल्या आठवड्यापासूनच तीव्र व्हायला सुरुवात झाली आहे. उन्हाळ्याची तीव्रता वाढू लागल्यामुळे प्रत्येक जण गारव्याच्या शोधात आहे. झाडाची शीतल सावली, डेऱ्यातील थंड पाणी, शीतपेये, थंड सरबत, पन्हे एवढेच नव्हे तर थंडगार पाणी सुद्धा मनाला तृप्त करते. बऱ्याच जणांना फ्रीजचे पाणी मानवत नाही असे नागरिक डेऱ्याचा वापर करताना दिसून येतात. अत्याधुनिक रेफ्रिजरेटरच्या युगातही उन्हाळ्यात माठ विक्रेत्यांकडे वळणाऱ्या पावलांची संख्या कमी झालेली नाही. करकंब येथील कुंभारवाड्यातही सध्या डेरे बनवण्याची लगबग सुरू आहे. मागणीप्रमाणे डेरे तयार करून बाजारपेठेत विक्रीसाठी ठेवण्यात आले असून ग्राहकांची या डेऱ्यांना मोठ्या प्रमाणात मागणी दिसून येत आहे. काळ्या डेऱ्यातील पाण्याचा गारवा जास्त प्रमाणात टिकून राहतो. पूर्वीच्या काळी तांब्या पितळेच्या भांड्यात वाळा टाकण्याची पद्धत होती, त्यामुळे पाणी स्वच्छ व थंड राहण्यास मदत होते. डेरा किंवा माठ बनवण्यासाठी नदीकाठच्या मुलायम मातीचा वापर केला जातो. या मातीला स्थानिक भाषेत मरुळची माती म्हणतात. वीस लिटर पाण्याची क्षमता असलेल्या डेऱ्याची किंमत साधारणपणे दीडशे ते दोनशे रुपये आहे. त्यासाठी लागणारा कच्च्या मालाचा वाढलेल्या किमतीमुळे ही वाढ झाली आहे. आरोग्यासाठी डेरा किंवा माठ वापरणे आवश्यक आहे. फ्रीजमधील थंड पाणी अस्थमा, दमा, सर्दी, खोकला आदी विकारांना जन्म देते. डेऱ्यातील पाण्याने पित्त, कफ संतुलित राहतो, उष्माघात होत नाही, तहान भागते. नैसर्गिक फिल्टर हा डेरा किंवा माठ असल्याने मृत पाण्यापेक्षा डेऱ्यातील जिवंत व खनिजयुक्त पाणी पिणे कधीही उत्तमच.
मौजे तांदुळवाडी तालुका वाशी येथे वंचित विकास जाणीव संघटनेच्या वतीने अभिरुची वर्ग घेण्यात आला.
मौजे तांदूळवाडी तालुका वाशी येथे वंचित विकास जाणीव संघटनेच्या वतीने अभिरुची वर्ग घेण्यात आला. यामध्ये खेळ, गाणी, गोष्टी रामभाऊ लगाडे यांनी शिकवल्या. या कार्यक्रमाला सत्तर ते ऐंशी मुले मुली उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक Dongaon R D, Shrimati Chavan U M, Shrimati Suryavanshi K D, Shrimati Sutar यांनी शहीद दिनानिमित्त भगतसिंग राजगुरू यांना आदरांजली वाहिली. तसेच त्यांच्या जीवनावर रामभाऊ लगाडे यांनी मार्गदर्शन केले. मुख्याध्यापकांनी आभार मानले.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नवनियुक्त पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या आदेशाने सेलू शिवसेना तालुका प्रमुखपदी रामेश्वर बहिरट व शिवसेना शहर प्रमुखपदी विठ्ठल भैया काळबांडे तसेच शहर समन्वयकपदी मनीष भाऊ कदम, तालुका समन्वयकपदी रमेश भाऊ डक, जिंतूर पाथरी विधानसभेच्या महिला उपजिल्हा संघटकपदी सुरेखा लक्ष्मीकांत शेवाळे यांची निवड झाली. यावेळी परभणी जिल्ह्याचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांनी सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय भाऊ साडेगावकर, उपजिल्हाप्रमुख रणजित तात्या गजमल, उपतालुका प्रमुख शेषराव वाघमोडे, दलित आघाडीचे तालुका प्रमुख गौतम कनकुटे, अप्पासाहेब डक, सोशल मीडियाचे गुलाबराव खेडेकर, मुन्ना लक्ष्मीकांत टाले, विष्णू नाईक नवरे, बालाजी मामा ढवळे, शिवाजी बरसाले आदी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर.
टपाली मतदानापासून मतदार वंचित राहणार नाही याची काळजी घ्या, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आढावा बैठकीत दिल्या सूचना. महापालिकेच्या तिजोरीत दिवसभरात बेचाळीस लाख कर जमा. थकबाकीपोटी बुधवार पेठ येथील दोन गाळे केले सील. थकबाकीपोटी महापालिकेची कारवाई सुरू. महापालिकेच्या जन्ममृत्यू नोंद कार्यालयातील उपनिबंधक डॉक्टर वैशाली शिरशेट्टी यांना कारणे दाखवा नोटीस. कार्यालयीन वेळेत कार्यालयात अनुपस्थित राहिल्याप्रकरणी आयुक्तांची कारवाई. आणि जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी सुनील लक्ष्मीकांत अकोले दोन वर्षांकरिता तडीपार. पोलीस आयुक्तालयाने केली कारवाई.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींसाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.